राम राम मंडळी, आपण आलतो मित्रांनो खत आणण्यासाठी. तर इथं काही मजूर नव्हते भाऊ. आता थैली थैली आपल्यालाच घेणं आहे आणि खालची रे भाऊ.
खांद्यावर तो दिसून
हे थैली मित्रांनो आपल्याला घेऊन जायची बाहेर.
इसका ब्रेक किधर है? जय महाराज.
आपण युरियाची थैली घेऊन आलेलो आहे डायरेक्ट आता शेतामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि याला फेकून देणं आहे ते डायरेक्ट धडकी फेक, धडकी फेक, धडकी फेक 0 मिनिटात. तर मित्रांनो, आपण आता बाटली तिकडे आहे विहिरीवर, तर चला बाटली घेऊ.
तरी मस्त अशी टाप.
तो राम राम भाइयों, कैसे?
यार, शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के, क्योंकि आज थोड़ा ज्यादा होने वाला।
तो स्वागत है आपका मिस्टर भोला के यूट्यूब चॅनल में. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे मिस्टर भोला या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज टाकणार आहे खत. तर चला, खत कसे टाकतात मित्रांनो आणि का टाकतात हे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण देणार आहे उदाहरणासह. तो चलते है. हे घेतली आहे आपली बाटली आणि पहिले आपण आता पाणी गिनी पिऊन नंतर मित्रांनो जाणार आहे तिकडे. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण विहिरीमध्ये टाकणार आहोत डब्बा. हा गेला विहिरीमध्ये. मित्रांनो, पाणी बघू शकता तुम्ही, नितळ असे काच, हिरवेगार निळे पाणी. सीताराम. तर चला, आपलं पाणी पिणं आता झालं आहे आणि आपण जाणार आहोत मित्रांनो आता डायरेक्ट खत टाकायले. तर चला, भेटू तुम्हाला तिकडे गेल्यावर. बघू शकता तुम्ही, गाडीच्या चाबीने हे कशी खोलल्या जाते, निंजा टेक्निक ब्रो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाडीच्या चाबीने थैली कशी फोडतात. This is a ninja technique and this is a face reveal system. This is a bro jugaad, this is a गावठी जुगाड. ब्लेड नव्हता अनिल सोबत, ना युवा सोबत होता, ना खुरपा सोबत होता. बघू शकता तुम्ही, युरिया थैली फाडण्याची निंजा टेक्निक, सिस्टम फाड देंगे. जुगाड जुगाड ब्रो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पोतडी फाडलेली आहे आणि हा तिचा धागा. मन धागा धागा जोडतो नवा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
तसा पण हा दुसरा फाडून घ्यायचा मित्रांनो.
सर आज हातात येते की नहीं है. तो ये हो चुकी है अनबॉक्सिंग. बघू शकता तुम्ही चाबीचा उपयोग.
अभी मजा आएगा ना भिडू.
आणि this is a bro, this is a साखर, this is a साखर, शक्कर ब्रो. ये शक्कर अपन को खेत में फेंक देनी है ये, क्योंकि वो गेहूं को जरा गोड़ चाय चाहिए, इसलिए गोड़ पानी, इसलिए अपन ये खत डाल देंगे उसमें. इसको बोलते हैं दगड़ू. ये वे देख सकते हैं दगड़ू सिस्टम, दगड़ू. हे खत मित्रांनो आपल्याला टाकून द्यायचं आहे आता गव्हाला. सिस्टम बघू शकता तुम्ही. महादेव महादेव. चला दाखवतो तुम्हाला 0 मिनिटात. तर मित्रांनो, आपण भरून घेणार आहोत आता खत. सिस्टम बघू शकता तुम्ही. शक्कर आणि शक्कर मित्रांनो आपल्याला टाकायची आहे गव्हाला आता. आपला छोटा भाऊ घेऊन जाणार आहे ते 3 पाईप वाड्यावर. तर चला, हे पाईप तुम्ही म्हणसा ना आता कुठे चालले, तर आता आपलं काम झालेलं आहे आणि त्यांना ते काम पडलेलं आहे म्हणून ते पाईप आपलं तिकडे घेऊन जाणार आहे. बघू शकता तुम्ही. राम राम मंडळी, बघू शकता तुम्ही बाटली झालेली आहे पूर्ण रिकामी आणि आपलं पूर्ण गव्हाले मित्रांनो खत देणं झालेलं आहे. तर मित्रांनो आता आपण वाजलेले दुपारचे 2, आपण करू जेवण. चला गाईज, आपण करणार आहे आता जेवण. थोडीशी मेथीची भाजी घेऊन येऊ, 2-4 काळ्या खायला जेवणासोबत. थोडीशी 2-4 झाडं मित्रांनो आपण आता मेथी घेऊन जाणार आहोत. चला एवढी बस झाली आपल्याला खायापुरती, भेटू तिकडे गेल्यावर. चलो भाई लोग, अभी खाएंगे अपन खाना.
तो गाईज, मेनू आहे, दिस इज वालाच्या शेंगा ब्रो, आणि केळाची चटणी आणि त्यासोबत मेथीची भाजी. तर मी पण करतो जेवण मित्रांनो, तुम्ही पण जेवले नसाल तर जेवण करून घ्या. तोपर्यंत राम राम. आणि अशाच गावठी व्लॉगिंगसाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका, कारण की तुम्ही माझा परिवार आहात. अजून माणसांनी जेवण करायला बोलावलं नाही, जेवण करायला या भाऊ. तिकडून कोणतरी आलेलं आहे. चला, जेवण केल्यानंतर भेटतो तुम्हाला 0 मिनिटात. मित्रांनो, आपल्याला उपटायची आता मेथी. आता यातली मेथी आपण उपटून घरी घेऊन जाणार आहोत 0 मिनिटात. तर मित्रांनो, 120-300 स्पीडने आपण आता 10-15 जुड्या घेतलेल्या आहे घरी आणि त्या आपण विकणार आहोत गल्लीमध्ये. चला तर भेटू घरी गेल्यावर. राम राम मंडळी, संध्याकाळचे वाजलेले आहे 5. आणि मित्रांनो, असा आपला आजचा दिवस आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. ते जे सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावर तुम्ही दगड वगैरे काही बी हातोडा गितोडा काही मारू शकता, पण सबस्क्राईब झालं पाहिजे. कारण की तुम्ही पाहता राजे हो सगळे आपले व्हिडिओ, पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, असं बरोबर नाही वाटत ते. तर मित्रांनो, आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर बघू आपण आता पुढच्या भागात उद्या. तोपर्यंत राम राम, जय श्री महाकाल.